पलूस परिसराचा कायापालट करण्यासाठी संग्राम देशमुख यांना निवडून द्या, अपर्णाताई देशमुख. कडेगाव पलूस तालुक्यासह परिसराचा कायापालट करण्यासाठी विकासाची गॅरंटी देणाऱ्या संग्रामसिंह देशमुख यांना निवडून द्या, असे आवाहन ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांनी केले. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी पलूस शहर परिसरात विविध ठिकाणी बैठका घेतल्या. यावेळी अपर्णाताई देशमुख या बोलत होत्या. अपर्णाताई देशमुख म्हणाल्या, काँग्रेसच्या प्रतिनिधींनी पलूस परिसराच्या विकासाकडे दुर्लक्ष केलंय, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कित्येक वर्ष सत्तेत असणारी माणसं पलूस शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकली नाहीत. संग्राम देशमुख यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना हजारो कोटींची विकास कामं केली. आता पलूस परिसराचा विकास करण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांना निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी कडेगाव पलूस मतदारसंघातील कार्यकर्त्यांसह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.